Poonam's home किचनमध्ये आपले स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत छोले भटुरे. तुमचेही भटुरे फुगत नाहीत का? एकदा अशा प्रकारे बनवून पहा, भटुरे एकदम फुग्यासारखे फुगतील. चला रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी लागणारे साहित्य आहे 3 वाटी मैदा, अर्धी वाटी दही, 2 चमचे तेल, त्यासोबतच साखर, बेकिंग सोडा आणि मीठ टाकून मिक्स करून घ्या. त्यानंतर लागेल तसे पाणी वापरा व मऊ पीठ मळून घ्या. जेवढं मऊ तुम्ही पीठ मळून घेचाल ना तेवढेच भटुरे फुगतील. त्यामुळे मऊ पीठ मळून घ्या व ते पीठ 15 ते 20 मिनिटे भिजत ठेवा. तोपर्यंत आपण छोले बनवून घेऊ. 5 ते 6 तास भिजत घातलेले छोले कुकरमध्ये टाकून घ्या व त्यामध्ये 1 ग्लास पाणी, मीठ, तेजपत्ता व दालचिनी टाकून घ्या. कुकरचे टोपण लावून 4 शिट्ट्या काढून घ्या. 4 शिट्ट्या झाल्याच्या नंतर कुकरचे टोपण काढा व अशा प्रकारे तुम्ही छोले शिजले आहेत की नाही चेक करू शकता. कढई गरम करून घ्यायची, त्यामध्ये 2 चमचे तेल टाकायचं. तर त्यात तेजपत्ता, लौंग, इलायची, जिरं, दालचिनी टाकून घ्या. त्यानंतर त्यात अद्रक लसूण पेस्ट आणि बारीक कापलेला कांदा टाकून घ्या. 2 ते 3 मिनिटे परतून घ्या. त्यानंतर त्यात बारीक कापलेली कोथिंबीर टाकून घ्या व नंतर टोमॅटो प्युरी टाकून घ्या. मिक्स करून घ्या. त्यानंतर त्यात चवीनुसार मीठ, धनेपूड, लाल मिरची, हळद, छोले मसाला टाकून घ्या. मिक्स करून घ्या. 2 ते 3 मिनिटे परतून घ्या. त्यानंतर त्यावरती झाकण ठेवून 2 ते 3 मिनिटे पुन्हा परतून घ्या. बघा आता त्याला तेल सुटले आहे. आता त्यामध्ये शिजवलेले छोले टाकून घ्या. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घ्या. त्यानंतर त्यात अशा प्रकारे कापलेली हिरवी मिरची आणि अद्रक टाकून घ्या व 5 ते 6 मिनिटे शिजू द्या. त्यानंतर आपली भाजी तयार आहे. चला तर मग आता भटुरे तळून घेऊयात. पुन्हा थोडंसं तेल टाकून पीठ मळून घ्या व त्याचा छोटासा गोळा बनवून घ्या.
छोटासा गोळा बनवून घेतल्याच्या नंतर तो गोळा लाटून घ्या. बाजूला गॅसवरती तेल गरम होण्यासाठी ठेवले आहे. तेल कडकडीत गरम करून घ्या. जर तेल गरम नसेल तर तुमचे भटुरे फुगणार नाहीत, त्यामुळं तेल गरम करून घ्या. तुम्ही थोडंसं पिठाचा गोळा टाकूनही चेक करू शकता की तेल गरम झाले किंवा नाही. त्यानंतर त्यात आपला लाटलेला भटुरा टाकून घ्या. बघा कशा प्रकारे आपला भटुरा टम्म फुगला आहे. अशाच प्रकारे तुम्ही सर्व भटुरे तळून घ्या. ही भटुरे करण्याची साधी आणि सोपी रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला दुसरी कोणची रेसिपी पाहायला आवडेल कमेंटमध्ये नक्की कळवा. बघा बरं, आपला दुसराही भटुरा किती टम्म फुगला आहे ते. अशा प्रकारे भटुरा एकदा नक्की ट्राय करून पहा आणि तो कसा झाला नक्की कमेंटमध्ये कळवा. अशा प्रकारे सर्व भटुरे तळून घ्या. चला तर मग आता आपले छोले आणि भटुरे दोन्ही तयार झाले आहे. यावरती आता आपण ताव मारूया. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, कमेंट आणि शेअर करा.